नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कधी असे झाले आहे का की अचानक तुमचे आयुष्य जिथे अडकले होते तिथून पुढे सरकते आहे किंवा खूप दिवसांपासून डोक्यावर लटकणारी समस्या अचानक दूर झाली आहे? आयुष्यामध्ये सगळी गडबड असताना अचानक परिस्थिती तुमच्या बाजूने फिरू लागली आहे किंवा तुम्ही एखाद्या मोठ्या संकटातून सहज बाहेर पडलेले आहात, तर कदाचित तुमच्या नशिबामध्ये स्वामींनी हस्तक्षेप केलेला आहे. आपण सगळेच जीवनामध्ये कधी ना कधी अशा टप्प्यावर येतो जिथे आपल्याला वाटते आता काही होणार नाही, पण स्वामींचा एक हलकासा स्पर्शसुद्धा आपले आयुष्य जादूसारखे बदलून टाकतो. हा बदल नेहमी मोठ्या गाजावाजामध्ये होत नाही, तो हळूहळू शांतपणे होतो आणि नंतर आपण मागे वळून बघितल्यावर आपल्याला समजते की अरे, ही तर स्वामींचीच कृपा होती. अशा पद्धतीने एखाद्या संकटातून सहजरित्या बाहेर पडणे, एखादी परिस्थिती आपल्या बाजूने होणे, हेच सांगते की स्वामींनी आता आपले नशीब बदलायला सुरुवात केलेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशीच काही लक्षणे पाहणार आहोत ज्यावरून समजेल की स्वामींनी आपले नशीब बदलायला सुरुवात केलेली आहे. नशीब म्हणजे काय असते? नशीब म्हणजे आपल्या पूर्वजन्मातील किंवा या जन्मातील कर्मांचे मिळून तयार झालेले फळ असते. हे फळ काही ठिकाणी निश्चित असते आणि काही ठिकाणी बदलणारे असते. काही मोठ्या घडामोडी जसे की जन्म, मृत्यू, काही ठराविक परीक्षांसारख्या घटना या आपल्या कर्मानुसार निश्चित असतात. या गोष्टींमध्ये कोणीही पूर्ण बदल करू शकत नाही. जे नशीब बदलू शकते तिथे घटना तशीच घडते, पण तिचा परिणाम, तीव्रता, वेळ किंवा अनुभवण्याची पद्धत ही बदलू शकते. एखाद्याच्या नशिबामध्ये मोठे संकट लिहिले असेल तर स्वामींच्या कृपेने ते संकट लहान स्वरूपामध्ये येऊ शकते किंवा मानसिक शक्तीमुळे त्याचा त्रास कमी जाणवतो. स्वामींचा खरा हस्तक्षेप असतो ते म्हणजे परिणाम सौम्य करणे, मोठी हानी टाळून लहान अडचणींनी संकटे पार पाडणे, दिशा बदलणे, चुकीच्या रस्त्याने जाणे थांबवून योग्य मार्गावर नेणे, आत्मबल देणे, जेणेकरून कठीण प्रसंगही आपल्याला विजयामध्ये बदलता येऊ शकतो. एक गोष्ट लक्षात घ्या की स्वामी प्रत्यक्ष घटना पुसून टाकत नाहीत, पण त्या घटनेच्या अनुभवाचा रंग बदलतात. त्यामुळे लोकांना वाटते की माझे नशीब बदलले आणि ते खरंच बदललेले असते, फक्त वेगळ्या पद्धतीने. स्वामींच्या चरित्रामध्ये असे अनेक प्रसंग आहेत जिथे मृत्यूयोगासारख्या कठीण गोष्टी सौम्य केल्या गेल्या किंवा पूर्ण बदलल्या. यामुळे हे स्पष्ट होते की स्वामी आपल्या कर्माच्या कठोर परिणामालाही बदलू शकतात. जिथे भक्त पूर्णतः समर्पित असतो तिथे स्वामी त्याच्या कर्माचा भार कमी करतात. जे लिहिले आहे ते घडेलच, पण स्वामी ते घडण्याची पद्धत बदलू शकतात. घटनेची वेळ, स्वरूप किंवा तीव्रता बदलू शकतात.
स्वामी कृपेने नशीब बदलू शकते, पण आपल्या इच्छेनुसार लगेचच बदलेल असे नसते. काही कर्मफळे निश्चित असतात, पण काही परिस्थितीनुसार बदलू शकतात. स्वामींची कृपा आणि आपली खरी सेवा यामुळे कर्मफळावर परिणाम होतो. नशीब म्हणजे फक्त घटनांची यादी नसते, तर आपण कोणता मार्ग घेतो तेही त्यामध्ये येते. स्वामी मार्ग बदलतात, योग्य संधी देतात, वाईट प्रसंग टाळतात, त्यामुळे शेवटचे फळ बदलते. कधीकधी घटना तशाच राहतात, पण स्वामी आपल्यामधली सहनशक्ती, समज आणि अंतर्शांती वाढवतात. त्यामुळे जे वाईट नशीब वाटले तेही आशीर्वादामध्ये बदलते. म्हणजे स्वामी मृत्यूयोग बदलण्यापासून संकट टाळण्यापर्यंत बदल घडवू शकतात, पण ते नेहमी आपल्या हितासाठी आणि योग्य वेळेसच करतात. स्वामींनी आपले नशीब बदलायला सुरुवात केली आहे हे आपल्याला कसे समजेल? परिस्थिती अचानक आपल्या बाजूने वळू लागते. एखादे काम खूप दिवस अडकून राहिलेले असते, कितीही प्रयत्न करा ते काही जमत नाही, पण एक दिवस असे होते की तेच काम सहजतेने पूर्ण होते आणि तेही आपल्यासाठी सर्वात योग्य मार्गाने पूर्ण होते. हा केवळ योगायोग नसतो, तर हे स्वामींचे संकेत असतात की त्यांनी आपले नशीब बदलायला सुरुवात केलेली आहे. जसे की एखाद्या व्यक्तीला महिन्यांपासून नोकरी मिळत नाही, मुलाखती देतो पण यश मिळत नाही आणि अचानक एक कॉल येतो आणि नोकरी मिळते. तीसुद्धा अपेक्षेपेक्षा चांगल्या पगाराची नोकरी असते. हे अचानक घडणारे सोपे वळण म्हणजे स्वामींचेच काम असते. आपल्या जीवनामध्ये अदृश्य संरक्षण जाणवायला लागते. काही वेळेला मोठे संकट येते आणि आपण शेवटच्या क्षणी त्यामधून वाचतो. संकटसमयी एखादा मार्ग निघतो, एखादी व्यक्ती आपली मदत करते किंवा कदाचित एखादा निर्णय अचानक बदलल्यामुळे आपले संरक्षण होते. हे स्वामींचे संरक्षण असते. ते आपल्याभोवती एक अदृश्य कवच तयार करतात. त्यामुळे संकट जरी आले तरी आपण त्यातून सुखरूप बाहेर पडतो. एखादा व्यक्ती प्रवासाला जायचे ठरवतो, पण अचानक प्लॅन बदलतो. नंतर समजते की त्याच ठिकाणी अपघात झाला होता. अशा वेळेला लक्षात ठेवा की हा योगायोग नसतो, तर स्वामींचे संरक्षण असते. मनात सकारात्मकता आणि धैर्य निर्माण होते. जेव्हा स्वामी आपले नशीब बदलायला लागतात तेव्हा सर्वात मोठा बदल आपल्या मनामध्ये होतो. आधी जी कामे अशक्य वाटायची ती आता शक्य वाटू लागतात. भीती, असुरक्षितता, नकारात्मक विचार हळूहळू कमी होतात. त्यांच्या जागी आत्मविश्वास, शांती आणि धैर्य निर्माण होते. एखादी व्यक्ती कर्जात बुडालेली असते, पण मनात अचानक आशा आणि उपाय शोधण्याची शक्ती येते. व्यक्तीमध्ये सकारात्मक बदल होतात. तो प्रयत्न सुरू ठेवतो आणि हळूहळू कर्जमुक्त होतो. हे मनातील बदल स्वामींच्या कृपेमुळेच घडतात. योग्य लोक आणि संधी आपल्या जीवनामध्ये येऊ लागतात. जेव्हा स्वामी आपले नशीब बदलायला लागतात तेव्हा जीवनामध्ये सूक्ष्म पण महत्त्वाचे बदल जाणवायला लागतात. मन शांत होऊ लागते, चुकीचे मार्ग आपोआप टळतात आणि योग्य विचारांची प्रेरणा मिळते. अनपेक्षित संधी चालून येतात आणि योग्य लोक भेटू लागतात, जे आपल्या प्रगतीसाठी महत्त्वाचे ठरतात.
अडचणी आल्या तरी त्या हाताळण्याची ताकद मिळते. त्यातून एक सकारात्मक ऊर्जा वाटू लागते आणि जीवनाकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलतो. पूर्वी ज्या गोष्टी अशक्य वाटत होत्या त्या शक्य होऊ लागतात. हीच ओळख असते की स्वामी आपल्या पाठीशी उभे आहेत आणि आपले नशीब बदलत आहेत. जेव्हा नशीब बदलायला लागते तेव्हा पूर्वीचे अपयश आणि अडथळे वाटणे थांबते. त्याऐवजी त्यातून शिकण्याची ताकद मिळते. ज्या गोष्टी आधी निराश करत होत्या त्या आता अनुभव आणि शहाणपण देऊ लागतात. अपयश हे शेवट नसून पुढील यशाची पायरी आहे ही जाणीव मनामध्ये रुजते. काय करायचे, कुणावर विश्वास ठेवायचा आणि कोणत्या मार्गाने जायचे याची स्पष्टता मिळू लागते. हेच दर्शवते की नशीब फक्त आपल्याला यश देत नाही, तर आपली दृष्टी, समज आणि वाटचालही खोलवर बदलते. संकटे येतात, पण त्यातून लगेच मार्ग मिळतो. जेव्हा नशीब बदलते तेव्हा संकट येणे थांबत नाही, पण त्यातून जलद मार्ग सापडू लागतो. पूर्वी जिथे अडचणीमध्ये अडकून पडलं असतो तिथे आता कुठून तरी योग्य उपाय, योग्य माणसे किंवा अंतप्रेरणा मिळत राहते. संकट फार काळ टिकत नाही, त्यातून शिकवण मिळते आणि पुढे जाण्याची ताकदही मिळते. जेव्हा अडचणी असूनही मन स्थिर राहते आणि मदतीचे मार्ग सहज उघडतात तेव्हा समजून जावे की स्वामींच्या कृपेमधून नशीब उजळते आहे आणि आपल्याला अडथळ्यांमधूनही संरक्षण आणि दिशा मिळत आहे. स्वामी नशीब बदलू शकतात याचा अर्थ जादूने सर्व काही बदलून टाकणे असं नाही. आपल्या आधीच्या कर्मांमुळे जे परिणाम भोगावे लागणार आहेत ते स्वामी सौम्य करून टाकतात किंवा त्यातून संरक्षण देतात. स्वामी आपल्या विचारसरणीला बदलतात, त्यामुळे आपण योग्य निर्णय घेतो आणि योग्य मार्गावर जातो. हाच बदल भविष्यातील नशीब घडवतो. नशीब बदलण्याच्या या प्रक्रियेमध्ये जेव्हा स्वामी मार्गदर्शन करतात तेव्हा जीवनामध्ये अचानक योग्य लोक, योग्य वेळ आणि परिस्थिती निर्माण होते. संकटे तशीच राहतात, पण त्यांना तोंड देण्याची ताकद वाढते, त्यामुळे शेवटी विजय मिळतो. संकटांशी लढण्यासाठी स्वामी आपल्याला अंतर्गत शक्ती देतात. या सर्व गोष्टींवरून हे समजते की स्वामी आपला कर्ममार्ग, विचारसरणी आणि जीवनातील परिस्थिती अशा तिन्ही गोष्टींमध्ये सूक्ष्म बदल घडवून आपले नशीब नव्याने घडवू शकतात. स्वामी आपले नशीब पुसून नवीन लिहित नाहीत, पण आपल्या भल्यासाठी प्रारब्धाचा भार हलका करू शकतात, संकटे दूर करू शकतात किंवा सर्वसाधारण दुःख टाळू शकतात. ते आपल्याला आपले नशीब उघडणाऱ्या मार्गावर नेतात, जेणेकरून आपण पुढचे नशीब अधिक चांगले लिहू शकतो. म्हणजेच आपले नशीब आपणच लिहितो, पण ते वाचवणे, बदलणे किंवा सुंदर करणे हे स्वामींच्या कृपेने शक्य होते. पूर्वी आपण हजारो प्रयत्न करूनसुद्धा योग्य संधी मिळवू शकत नव्हतो, पण स्वामींच्या कृपेने जणू काही दरवाजे आपोआप उघडायला लागतात. आपल्या करिअरमध्ये अचानक प्रगती, योग्य व्यक्तींशी भेट किंवा एखादी संधी जी आपल्या स्वप्नांशी जुळते हे योगायोग नसतात. अडथळे दूर होणे, मन शांत होणे, सकारात्मक होणे, योग्य संधी मिळणे ही लक्षणे सांगतात की स्वामींनी आपल्या नशिबामध्ये बदल घडवायला सुरुवात केलेली आहे.
जेव्हा आयुष्य अचानक सोपे वाटू लागते, संकटे दूर राहू लागतात, तेव्हा खात्री बाळगा की स्वामी आपले नशीब बदलत आहेत. पण लक्षात ठेवा की हे फक्त आपल्या प्रयत्नांमुळे नाही, तर आपली श्रद्धा, सेवाभाव आणि निस्वार्थ भक्तीमुळे स्वामींचे मार्गदर्शन मिळते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे पाहिले की आपले नशीब स्वामींनी बदलायला सुरुवात केलेली आहे हे आपण कसे ओळखावे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.